नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजही पंढरपुराच्या पुरातन मंदिरात श्री विष्णू अवतार मल्लिकार्जुन नांदतो आहे. तसेच पुंडलिकाचा ध्यास घेतलेला श्री विठ्ठल अवतार आपल्याला विटेवर उभा असलेला दिसून येतो. आजही दिंडीरवनामध्ये रुक्मिणीचा राग दूर करताना श्रीकृष्ण आपल्याला दिसून येतं आणि हे चारही निमित्त श्री विष्णुरूप असलेले विठ्ठल अवतारच कारणीभूत ठरतात. पंढरपुरामध्ये पुंडलिकासाठी आणि रुक्मिणीसाठी प्रकट झालेला गोपाळकृष्ण हा दिगंबर आहे. चराचरामध्ये कणरूपी साचलेला श्री विठ्ठल आहे. अनेकांनी पुंडलिकासाठी पंढरपुरामध्ये प्रकटलेला देव हा गोपवेशधर आहे असेच मानले आहे. अनेक ग्रंथ पुराणात यांची दृढ केलेली धारणा पुढे अनेक संतांनी प्रेमाने उगवली आहे आणि हे कार्य संत ज्ञानदेव पासून ते संत ज्ञानदेवापर्यंत आपल्या भक्ती मार्गातून दाखवून दिलेले आहे. अनेक करुण रंगाने प्रकट झालेले हे श्री विठ्ठल पांडुरंगाचे रूप साऱ्या अवताराची त्या त्या अवताराला साजेशा अशा अनेक रूपांची वर्णने भविष्यात केलेली असली तरी पंढरपूरच्या भूमीमध्ये आपल्याला प्रगट झालेला विठ्ठल पांडुरंग मात्र प्रसन्न, शांत आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा दिसून येतो. म्हणूनच रूप पाहता तरी डोळसू, सुंदर पाहता गोपवेशू असे आपोआपच आपल्या मुखी शब्द बाहेर पडतात. बालमूर्ती पांडुरंग गाई गोपाळ आपल्या सोबत घेऊन पुंडलिकासाठी पंढरीला आल्याची घटना देखील तुकोबांनी पुन्हा पुन्हा सांगितल्याचे आपल्याला दिसून येते. पुंडलिकाच्या घरी आलेला हा विठ्ठल हा जणू गाई गोधनाचे वाडे गोपाळ सवंगडे समवेत आहे असा उल्लेख निळोबांनी देखील केलेला आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाला दूध अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच बाळमूर्तीतला हा पांडुरंग प्रत्येकाला हवा हवासा वाटतो. त्याचे स्मित हास्य, त्याचे खेळणे, बागडणे आणि भक्तांना नेहमी काही ना काही देत राहणे, तसंच भक्तांकडून अनेकदा काहीतरी घेणे हे नित्यनियमाचे खेळ चालूच ठेवणारे बालमूर्ती विठ्ठलाचे रूप आपल्याला हवे हवेसे वाटते. नाथांच्या धारणेप्रमाणे करुणाकार विठ्ठल चंद्रभागेच्या तीरी दिगंबर रूपाने युगानुयुगे नांदत आहेत. तो गाई गोपाळा समवेत गोकुळाहून आलेला आहे. स्मशानी वसून शिवाचे ध्यान करतो आहे. तेही उघडे रूप पंढरीमध्ये अनेक काळापासून नांदते आहे. विठ्ठल बाळरूप असून तो पंढरपुरी गाई गोपाळांचा मेळा घेऊन आनंदाने गोपखेळ खेळतो आहे असेही नाथांनी सांगितले आहे.
सुंदर बालपणाची बुद्धी धारण करून वाळवंटात संतांसवे सुखवणारा विठ्ठल भक्त कल्याणासाठी गोपवेशभूषा धारण करून पंढरपुरी आलेला आहे, असे नाथांनी वारंवार आपल्या अभंगांमध्ये सांगितलेले आहे. असे पांडुरंगाचे निर्मितीचे सर्व भक्तांना सुख, शांती आणि समाधान देणारे ठरते. आजही रोज नव्या नव्या रूपाने पंढरपुरामध्ये श्री पांडुरंग रूपनिर्मित धारण करत असतात. आजही भक्तांना अनेक रूपांमध्ये पांडुरंग दिसून येतो, त्याच्या अस्तित्वाची प्रचिती दिसून येते. आजही प्रत्येकाच्या ओठी श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल पांडुरंग विठ्ठला या मंत्रघोषाचा जय जयकार आपसून येतो. श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी या दोघांचा विवाह कधी झाला? विवाहादरम्यान भगवंताला कोणते दिव्य पार पाडावे लागले? देवाने माता रुक्मिणीला का पळवले? या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. आणि हां, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्या मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.